माजी उपनगराध्यक्ष राजश्रीताई घोरपडे यांनी त्यांच्या प्रभागामध्ये काम केलंय, त्याचाही आम्ही तुम्हाला प्रमाण देऊ शकतो. म्हणजे निधी कुठेही चोरला गेलेला नाहीये, तर त्याचा पुरेपूर उपयोग झालेला आहे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच, आप्पा आज तुम्ही आम्हाला शब्द द्या भाजपाच्या सगळ्या उमेदवारांना की ह्या निवडणुकीनंतर फक्त आणि फक्त भाजपच्या उमेदवारांना तुमचा आशीर्वाद मिळू द्या, कारण काय दुसऱ्यांना दिला तर त्याचा गैरवापर व्हायला लागलाय असं आता जाणवायला लागलं. असो, प्रभाग कसा असावा तर प्रभाग असावा राजेंद्र घोरपडे, रुचिता घोरपडे यांच्या यांच्या प्रभागासारखा असावा. प्रभाग असावा तर आदित्य पाटील यांच्या प्रभागासारखा, प्रमिलाताई पाटील यांच्या प्रभागासारखा प्रभाग असावा. आज हे प्रभाग आज आपल्या आमदार साहेबांच्या आशीर्वादामुळे आज बदलापूरची कायापालट होत चाललेला आहे. कारण काय हा आतापर्यंत त्यांनी प्रत्येक गोष्टीला निधी उपलब्ध करून दिलेला आहे, त्याच्यामुळे कुठेही निधी कमी पडला त्याच्यामुळे काम झालं नाही असं बदलापूरमध्ये बोलता येणार नाही. भगिनींनो, तुम्हाला एवढंच सांगेन की आपण या विकास कामांना मतदान करायचंय, ना की फक्त पैशाच्या जोराला मतदान करायचंय. जर आपण विकास कामांना मतदान केलं तर पुढची पाच वर्ष सुद्धा तुमची आनंदात जातील आणि जर आणि या शहराचा विकास होईल, तुमचा विकास होईल. तुम्ही जो टॅक्स भरता तो तुमचा स्वतःचा हक्काचा पैसा आहे. तो टॅक्स वाढीव आला तरी तुम्ही तो भरता, तुम्ही त्याच्या मागे विचारायला जात नाही नगरपालिकेला की तुम्ही एवढा टॅक्स आम्हाला का लावलाय का. तुमची एक अपेक्षा असते की नाही आपल्याला नगरपालिकेकडून सगळ्या सुखसुविधा मिळायला पाहिजे, चांगले रस्ते, लाईट व्यवस्था, पाणी व्यवस्था, एम एस सी बी कडून लाईट व्यवस्था, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळायला पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा तुमची असते. आणि जर तुम्हाला ह्या सगळ्या हव्या असतील आणि आपलं हे बदलापूर जास्तीत जास्त सुसंस्कृत आणि शांत असं ठेवायचं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना निवडून देण्याशिवाय तुमच्याकडे पर्याय नाहीये. भगिनींनो, तुम्हाला माहितीच आहे की रेल्वे आपल्याकडे रेल्वेचं काम चालू आहे, तिसरी तिसरी लाईन आणि चौथी लाईन जी चं काम चालू आहे. आज आजच मला आप्पांनी सांगितलं की कॅबिनेट मंत्र्यांनी त्या कामाला मंजुरी दिली आहे आणि आपलं पुढचं काम खूप जलद गतीने होणार आहे आणि आपल्या बदलापूरला येणार होणारा जो रेल्वेचा प्रवाशांना होणारा जो त्रास आहे तो भरपूर कमी होणार आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की आम्ही काम करण्याला महत्व देतो, फक्त गप्प बसत नाही. आज आमदार साहेब जसे गेल्या वर्षी निवडून आले तिथून त्यांनी जो कामाचा धडाका लावलेला आहे तो प्रत्येक गोष्टीमध्ये ते सातत्याने स्वतः लक्ष घालून काम करून घेत असतात आणि त्यांच्याच या कामाला गती देण्यासाठी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना आणि नगराध्यक्षाच्या उमेदवाराला त्या नगरपालिकेमध्ये खुर्ची मिळणं गरजेचं आहे आणि ती खुर्ची मिळवून फक्त तुम्हीच देऊ शकतात. तुम्ही लोकांपर्यंत पोहोचता, आमचा प्रचार करता, जास्तीत जास्त लोकांना तुम्ही पटवून द्या की आम्हाला का मतदान करायला पाहिजे. मंडळींनो, आपल्याला भूक लागली तर आपण जेवतो, त्याला म्हणतात प्रकृती. भूक जे पोट भरून सुद्धा जर आपण जेवत राहिलो त्याला म्हणतात विकृती. आणि जर आपल्या दारात कोण आलं आणि आपण जेवत असलो तर आपल्या ताटातला अर्धा घास त्याला देणं याला म्हणतात संस्कृती. आणि हीच संस्कृती आपल्या या उमेदवारांमध्ये आहे. आपण बघितली आपल्या नसामांसांमध्ये भरलेली आहे. तर या मला एवढंच सांगायचं आहे की ह्या संस्कृती जपणाऱ्या आणि सुशिक्षित आणि शांत अशा संयमी उमेदवारांना तुम्ही जास्तीत जास्त मताधिक्यांनी निवडून द्या, जेणेकरून आजच्या या बदलापूरचा विकास खऱ्या अर्थाने होईल. कारण काय आपलं बदलापूर लोकांना पहिले गाव वाटायचं. मुंबईवरून लोक इथे बदलापूरला आल्यावर म्हणायचं अरे कुठल्या गावात आणून ठेवलंय. पण आता हळूहळू ते चित्र बदलत चाललंय आणि ते फक्त आणि फक्त आपल्या आमदार साहेबांच्या आशीर्वादामुळे, त्यांनी दिलेल्या निधीमुळे. पण त्यांचे हात जर आपल्याला बळकट करायचे असेल तर नगरपालिकेमध्ये आपल्याला काम चांगल्या तऱ्हेने करायचं असेल तर त्याच्यासाठी नगराध्यक्ष आपला भारतीय जनता पार्टीचा असायला हवा आणि जास्तीत जास्त नगरसेवक सुद्धा आपल्या भारतीय जनता पार्टीचे असावे, जेणेकरून आपल्याला काम करायला जलद गती प्राप्त होईल. कारण का निर्णय घेताना खूप कधी कधी त्रास होतो. त्याच्यामुळे एवढंच विनंती करेन की येत्या दोन तारखेला प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार, नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवार मी स्वतः रुचिता राजेंद्र घोरपडे, माझी निशाणी कमळ चिन्ह. प्रभाग क्रमांक पंधरा अ भाविता हर्षल घोरपडे यांची निशाणी सुद्धा कमळ चिन्ह. प्रभाग क्रमांक ब प्रभाग क्रमांक पंधरा ब हर्षदा पवार यांची निशाणी सुद्धा कमळ चिन्ह. आणि प्रभाग क्रमांक पंधरा क आदित्य नरहरी पाटील यांची निशाणी सुद्धा कमळ चिन्ह. तुम्हाला खूप चॅलेंजिंग काम आहे. इतर प्रभागांमध्ये तीन मतदान करायचे, पण तुमच्या प्रभागामध्ये चार मतदान करायचे. त्याच्यामुळे लोकांना जास्तीत जास्त आणि व्यवस्थितपणे पटवून द्या की मतदान करायचं आहे. चार ठिकाणी कमळाचं बटन मशीनवर असणार आहे आणि ती चारही कमळाच्या समोरची बटन आपण दाबायचे आणि भरघोस मतांनी आदित्य दादाला, हर्षदा ताईला आणि भाविता ताईला विजयी करायचंय आणि रुचिता राजेंद्र घोरपडे यांना जास्तीत जास्त मताधिक्य या प्रभाग क्रमांक पंधरा मधून द्यायचंय. एवढंच आपल्याला आवाहन करते आणि विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.